नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 2023-24 दुष्काळग्रस्त तालुक्यांची यादी जाहीर झालेली आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडलेला आहे आणि पावसाचा खंड पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान सुद्धा झालेलं आहे. त्याचप्रमाणे काही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे किंवा अतिवृष्टी झाल्यामुळे पिकांचे नुकसान झाले होते. यामध्ये महाराष्ट्र सरकारने नवीन दुष्काळ यादी जाहीर केलेली आहे आणि या दुष्काळी भागामध्ये मदत येत्या उन्हाळ्यात होणार आहे. तर या यादीमध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश झालेला आहे त्यासंबंधी जो GR आलेला आहे तो GR आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मार्फत हा काढलेला GR आहे. तर हा GR चा विषय काय आहे? राज्यातील दुष्काळ घोषित झालेल्या 40 तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या 1021 महसुली मंडळापैकी विभाजन झालेल्या नवीन महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याबाबत. तर हा या GR चा विषय आहे. याच्यामध्ये जे 40 तालुके दुष्काळग्रस्त घोषित केले होते त्या तालुक्याव्यतिरिक्त 1021 महसुली मंडळांना दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेलं होतं. पण या महसुली मंडळापैकी विभाजन झालेले नवीन महसूल मंडळ जे आहेत त्यांना सुद्धा दुष्काळग्रस्त परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याबाबतचा हा GR आहे. तर हा GR आपण डिटेलमध्ये पाहूया की नेमका काय आहे. तर ह्या GR च्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की नैसर्गिक आपत्तीच्या घटनामुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्याकरिता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016 मधील तरतुदी व निकष विचारात घेऊन दिनांक 31 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त राज्यातील इतर तालुक्यातील महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत कमी पर्जन्यमान झाले असल्याचे आढळून आले आहे. या मंत्रिमंडळ उपसमितीच्या दिनांक 9 नोव्हेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये घेतलेल्या निर्णयास अनुसरून वर नमूद दिनांक 10 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयाद्वारे राज्यातील कमी पर्जन्यमान झालेल्या 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून तेथे सवलती लागू करण्यात आल्या आहेत. तर नुकतीच मंत्रिमंडळ उपसमितीच्या दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी झालेल्या बैठकीत खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केलेल्या 1021 मंडळापैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसूल मंडळ स्थापन करण्यात आले आहे आणि त्या महसुली मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेले नाही अशी नवीन महसुली मंडळ देखील दुष्काळ सदृश मंडळ म्हणून जाहीर करण्यात यावीत असा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता हा नेमका शासन निर्णय काय आहे हे आपण पाहूया.
की राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या 75% पेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिलीमीटरपेक्षा कमी झाले आहे, अशा वर नमूद दिनांक 10 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ येथे नमूद केलेल्या एकूण 1021 महसुली मंडळापैकी ज्या मंडळांचे विभाजन होऊन नवीन महसुली मंडळ स्थापन करण्यात आलेली आहेत आणि त्या महसुली मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेले नाही अशी मंडळे आणि जिल्हाधिकारी लातूर यांच्या प्रस्तावामधील या शासकीय निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये दर्शवलेल्या 224 नवीन महसूल मंडळे देखील दुष्काळ सदृश्य मंडळे म्हणून घोषित करून या महसुली मंडळाकरिता खालील सवलती लागू करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर कोणकोणत्या सवलती लागू होणार आहेत, तर त्यांची खाली यादी आहे. जमीन महसुलात सूट मिळणार आहे, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या व वसुलीच्या स्थगिती, त्याच्यानंतर कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट देण्यात येईल. तसेच शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कातही माफी मिळेल. रोहयो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर करण्यात येईल. टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे, अशा प्रकारच्या सवलती ह्या दुष्काळ सदृश्य मंडळे जे घोषित केले आहेत त्यांना मिळणार आहेत. ज्या नवीन महसुली मंडळाची नावे याच्यामध्ये ऍड झालेली आहेत त्याचे डिटेल्स खाली GR मध्ये मेन्शन केलेले आहे. या ठिकाणी पाहू शकता जिल्हा, तालुका, महसूल मंडळाची संख्या किती आहे आणि महसुली मंडळांची नावे. तुम्ही तुमचा जिल्हा पहा, तुमचे तालुका कोणता आहे आणि तुमच्या गावचं नाव इथे आहे का पहा. या ठिकाणी सातारा जिल्ह्यामधील मंडळाची संख्या आहे, सांगलीमधील आहे, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, नागपूर, वर्धा अशा 224 महसुली मंडळांची संख्या आहे. या GR ची PDF मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये ऍड करत आहे, तिथून तुम्ही ओपन करून तुमच्या गावचं नाव आहे का पहा. तुमच्या गावचं नाव असेल तर तुम्हाला वरती मेन्शन केलेल्या सर्व सवलती प्राप्त होतील. तर अशा प्रकारचा हा महाराष्ट्र शासनाचा महसूल व वन विभागाचा GR आहे. या GR ची ज्या व्यक्तींना गरज आहे अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद.